तर मंडळी, गेल्या काही दिवसांपासून मला खरंच खूप भारी वाटतं आहे की तुमचा सपोर्ट खूप छान मिळतो आहे. तर हा माझा पुण्यातला शेवटचा दिवस होता. यात आज सचिनने ठरवलं होतं की कुठेतरी फिरायला जाऊया. तर असं पण आमच्या वैशूचा वाढदिवस येतो आहे पुढच्या महिन्यात आणि तेव्हा तिची एक्झाम असणार आहे, तर आम्हाला त्यावेळेस वेळ नसणार फिरायला. तर म्हणून आम्ही आत्ताच एक प्री बर्थडे सेलिब्रेशन म्हणून बाहेर फिरायला चाललो होतो. तर आधी ब्रेकफास्ट केला आणि
बाबा, आपण कुठे चाललोय?
सरप्राईज येते, पोचल्यावर कळेल.
अरे अरे
आळे आळे आळे.
कुठे चाललो आपण?
आपण कुठे चाललोय माहित नाही बाळ.
हा काय?
हम्म.
हा काय? तर मंडळी, छानपैकी ब्रेकफास्ट झालेला आहे आणि एक मिनिट, छानपैकी काय काय बोलू.
छानपैकी.
तर मंडळी, आम्ही मस्त मस्त या छानपैकी म्हटलं की छानपैकी, मस्तपैकी म्हटलं की मस्तपैकी असं होतंय. तर मंडळी, ब्रेकफास्ट केला आम्ही. खूप वेळ गेला तिथे, कारण की ते बॅटरच तयार नव्हतं बहुतेक आणि खूप डिसअपॉइंट झाले, कारण मला खूप दिवसापासून ना डोसा, उत्तपम असं खायची इच्छा होती. लास्ट टाइम कोल्हापूरला खायला होता प्रार्थना हॉटेलला, त्यानंतर खूप क्रेविंग अशी होत होती, पण खूप डिसअपॉइंट झाले की इथे पाहिजे तसं मिळालंच नाही. तर आता आम्ही कुठे चाललोय ना हे ॲक्च्युअलमध्ये मला खरंच माहिती नाही आहे. मी गेस करू शकते दोन तीन ठिकाण, पण तेच असतील की मला माहिती नाही, कारण की हे सरप्राईज आमचं लॉंग ड्राईव्ह लॉंग ड्राईव्ह होणार आहे. तर बघू काय काय होत आहे. पाठीमागं मस्त चिल्ले पिल्ले बसले आहेत, छान कॅडबरीज खातायत. दुकानात गेले होते कॅडबरी घ्यायला, तिथे एक फॉलोवर भेटली, पण मी शूट नाही केला. तर त्या मला म्हटलं की ताई तुम्ही व्लॉग करताना मी तुम्हाला फॉलो करते, तुम्ही नाशिकच्या आहे ना? तर म्हटलं मी नाशिकची नाही, मी कोल्हापूरची, पण नाशिकला राहते. तर <clears throat> म्हणजे तुमच्याशी कसं बोलू असं मला वाटलं. तर मला एवढंच सांगायचं की जिथे कुठे मी तुम्हाला दिसेल ना तर बिनधास्त येऊन मला बोला, असं अजिबात मनात ठेवू नका की ह्या ताई बोलतील किंवा नाही, कारण मला भर भरपूर असे फीडबॅक आले की ताई मी तुला पाहिलं होतं पण कसं बोलू, तू बोलशील का नाही बोलशील. तर असं अजिबात नाही आहे, कारण तुम्ही मला फॉलो करता, तुमच्यामुळं आज मी इथे आहे, त्यामुळे तुम्ही मला भेटल्यानंतर म्हणजे मी कुठे पण दिसले की बिनधास्त नम्रता ताई म्हणून हाक मारा, मी तुम्हाला नक्की भेटेल. आता हा प्रवास चालू झालाय, पुण्यात आहे, पुण्यात आहोत आम्ही पुण्यात आहोत आम्ही आणि चला तर मग दिवसभरचं काय काय रुटीन आहे, दिवसभर आम्ही काय काय करतो ते तुम्हाला मी शेअर करेन.
तसं पुण्याच्या बाहेर पडल्यानंतर मला लगेच कळणार आहे की आम्ही कुठे जाणार आहे, पण ते वैशूसाठी आमच्या सरप्राईज असेल. आणि आजच्या दिवसापर्यंत माझा आवाज तुम्ही बघितला व्हिडिओमध्ये खूप छान आहे. माझी तब्येत एकदम व्यवस्थित होती या प्रवासातसुद्धा. रविवारचा दिवस होता हा. आणि काय सांगू की या प्रवासानंतर म्हणजे माझी बोंबाबोंब झाली ॲक्च्युली. तर हा बोगदा जेव्हा लागला ना त्यावेळेस मला लिटरली कळालं की आम्ही कुठे चाललो आहे.
तर मंडळी, फायनली आम्ही आता तामिनी घाटमध्ये आहे. चक्क साडेतीन वर्षानंतर आम्ही पुन्हा इथं आलोय. खूप सुंदर वाईब येते, खूप असं वातावरण खूप पॉझिटिव्ह आहे आणि खूप असं गारगार फील होत आहे. तर तुम्हाला मी बाहेरचं लोकेशन दाखवते. My God, look at the view man, किती सुंदर आहे. समोर पूर्ण धुके आहेत अक्षरशः, म्हणजे वरती एकदम डोंगर आणि डोंगरावरती टच झालेले ते धुकं, इतकं भारी फील होत आहे ना, खूप सुंदर. ऍक्च्युली ते ड्रोन शूट पाहिजे, पण आपल्याकडे सध्या ते नाही आहे. खूप छान वाटतंय. खरं सांगू का तर पुण्यामध्ये इतकं कडकडीचं ऊन आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि ह्या उन्हामध्ये इथलं वातावरण खूप पॉझिटिव्ह आहे, खूप मस्त थंडगार एकदम,
पुण्यातलं वातावरण एकदम कडक ऊन तापलेलं आणि बाहेर इथे आल्यानंतरचं वातावरण खूप सुंदर होतं. आणि पुण्यात ट्रॅफिकमुळे आम्हाला थांबावं लागायचं. इथे इथे गाय म्हशी इतकं भारी फील होत होतं ना, फक्त डोंगर, धुकं आणि हे प्राणी दिसत होते. मग एका ठिकाणी आम्ही मक्याचं कणीस खाल्लं, स्वीट कॉर्न जे साठ रुपयाला होतं. दोन स्वीट कॉर्न घेतले आणि एक मॅगी घेतली होती, गरमागरम मॅगी. तर मॅगीसुद्धा साठ रुपयाला आणि चहा वीस रुपयाला. पण अशा ठिकाणीसुद्धा ना असं महाग जरी असलं तरी यार माणसाला खावंच वाटतं, काय करणार, क्रेविंगच होते. आणि हा माकड खूप वेळचा वाट बघत होता की मी कधी त्याला खायला देईल. तर त्याला म्हटलं अर्धं मी खाते, अर्धं तू खा. त्यानंतर ही व्हॅली जी खूप फेमस आहे आणि इथेच मला एक फॉलोवर भेटले, मला म्हणे की तुला कुठे तर बघितलं आहे. तर मी म्हटलं अच्छा कळालं, म्हटलं तुम्ही यूट्यूब किंवा फेसबुकवर पाहिलं असेल. तर छान आम्ही तिथे एन्जॉय केला आणि पा पुन्हा निघालो.
खूप छान वाटतंय.
आमचं डेस्टिनेशन मुळात वॉटरफॉल नव्हताच हे मला कळालं होतं. कुठल्याच वॉटरफॉलला सचिन थांबला नाही अजिबात. खूप लोकं थांबत होती, पण आमचं डेस्टिनेशन मुळात पुढचं होतं. तर अगदीच ते दोन तासामध्ये येणारच होतं. तामिनी घाट हा आम्हाला क्रॉस करून खाली जायचं होतं. पण खरं सांगू का, कुठल्याही डेस्टिनेशनपेक्षा महत्त्वाचं म्हणजे तुमचा प्रवास असतो आणि तो प्रवासच आमचा खूप छान झाला. आणि मी आम्ही नेहमी प्रयत्न करतो की आमचा प्रवास चांगला व्हावा, कारण की खूप मजा येते गप्पा गोष्टी मजा मस्ती करताना. त्यानंतर फायनली आम्ही पोहोचलो दिवेआगर बीचला.
ए भाग भाग भाग.
काय
आणि मॅडम बघता बघता पुढच्या महिन्यात दहा वर्षाची पूर्ण होणार आहे आणि तिचे बाबा तिला खूप वेळ पॅम्पर करत होते आणि खूप खेळला. सचिनसुद्धा खूप खेळला त्यांच्यासोबत. तुम्ही कधी पावसात बीच एक्सपिरियन्स केला आहे का? माझा हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता, खूप भारी वाटलं. कधी तर आम्ही हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात जात असतो, पण हे पावसाळ्यात मज्जाच आली.
ते पाण्यात खेळायला गेले आणि मी माझे केस सावरतीये. मला भीती वाटते माझे केस खराब होतील. हा मस्त मस्त एकदम.
मी खरं तर गुडघ्या एवढं पाणी तिथपर्यंत जाऊन पुन्हा वापस येत होते, कारण मला लाटांची भयानक भीती वाटते. मला ना म्हणजे नाही सहन होत ॲक्च्युली.
मला बसल्या, मला बसल्या, हे बसल्या.
चल, जायचंय आपल्याला.
ऐ नको बाबा.
हळू हे हळू.
नाही नाही.
मला समुद्रामध्ये राईड करायची होती, परंतु ऑलरेडी लेट झालं होतं म्हणून ते सगळे राईड बंद झाल्या होत्या. तर ही घोडा राईड घोडा राईड जी आहे ना, तर मोठ्यांचे शंभर रुपये आणि बारक्या मुलांचे पन्नास पन्नास रुपये घेतले.
इथे
जरा आमचं नेहमीच, आम्ही बीचवर गेलो की असं डान्स करतच असतो आणि खूप मजा मस्ती. म्हणजे ॲक्च्युली ना या डान्सपेक्षा ना त्याचे बिहाइंड the scenes खूप छान होते. इतकं हसलो आम्ही, इतकं हसलो काय सांगू.
तर मंडळी फायनली आता आम्ही जायची वेळ आलेली आहे. खूप छान वाटलं. मुलांनी जास्त एन्जॉय केला आणि मी फक्त बाजूलाच होते, कारण मला पाण्याची फार भीती वाट फार म्हणजे असं नाही आहे, पण जेव्हा पाण्याची लाट येते तेव्हा मला थोडी भीती वाटते, कारण माझ्यासोबत एक गोष्ट घडली आहे सोमनाथला असताना, त्यामुळे मला भीती वाटते. तर बाई कसलं आहे बापरे, डेंजर आहे. चल बाई पटकन, वातावरण ए वैशू चल पटकन यार, मला भीती वाटायला लागली आहे. आपण दोघीच आहेत, बाबा गेले पुढं.
घाबरट.
घाबरट म्हणजे काय, साप वगैरे आला तर काय करायचं इथं?
कसलं आहे बघा की मंडळी, कसलं आहे बापरे.
मला माहिती ना साप आल्यावर काय करायचं.
काय करायचं साप आल्यावरती?
साप आल्यावर त्याने चावलं ना की अं, जिथं ब्लड येतो ना तिथं बा म्हणजे कापड बांधायचा आणि लक्षात ठेवायचं की का कधी आलं होतं, कोणता कलरचं होतं आणि कसं चावलं.
हा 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 अच्छा, म्हणजे साप कधी आला, कोणत्या कलरचा होता आणि कसं चावलं.
त्याच्याने तुम्ही वाचू शकता.
अच्छा, म्हणजे कोणाला सांगावं लागतं का असं?
डॉक्टरला ऑब्विसली.
अच्छा, डॉक्टरला सांगायचं. Okay fine. तर मंडळी फायनली आता गाडीजवळ आलोय आणि पटकन थोडं चेंज करतो आणि निघतो पुढच्या प्रवासाला.
परतीच्या प्रवासामध्ये रेनबो बघितला आणि फुल डे आमचा वसूल झाला.
तर मंडळी आता आम्ही घाटात आहोत आणि इथे एक छानसं रेस्टॉरंट लागलं आहे, तिथे आता आम्ही जेवणार. अंग असं कचकच कचकच करताय कारण खारं पाणं खूप लागलंय आणि पुन्हा मला सर्दी झाली आहे <laughs> वातावरण चेंज झाल्यामुळे. चला आता जेवतो आम्ही. काय आहे जेवायला माहीत नाही, बघूया, तुम्हाला कळवते. वैशू मॅडम तर एवढ्या खेळल्या एवढ्या खेळल्या की काय सांगू. कसं वाटलं वैशू?
येलोवाला सगळ्यात फुल आहे.
मंडळी रात्रीचे बघा आता नऊ वाजून दहा मिनटं झाले आहेत. हे बघा नऊ वाजून दहा मिनटं आणि आम्ही आहे ताम्हिणी घाट. म्हणजे आम्ही कुठे दिवेआगर ना, दिवेआगर म दिवेआगर बीचवरून आम्ही आता ताम्हिणी घाटवरती चढलो आहे जस्ट. आणि हा एक एक्सपिरियन्स आहे बघा, एकदम अंधार आणि लाईटिंग गाडीची आम्ही चेंज करतोय, त्यामुळे तुम्हाला कलर शेड लाईटचे थोडे वेगळे दिसत असतील. पण ना खरं सांगू काय, अंधार आहे, एकदम अंधार. आणि मध्येच जे डोंगरावरनं येणारं पाणी आहे ना, तो इतकं पांढरं शुभ्र दुधासारखं दिसतंय, काळं कुट्ट डोंगर त्यात आणि ते धबधबा. तर मी ट्राय करेल जर मला शूट करता आलं तर, कारण काय होतं ना की आपण गाडी थांबवू शकत नाही एवढ्या अंधारामध्ये कुठेच. जर चालता चालता पटकन दिसलं तर पटकन शूट करेल, पण खूप भयानक एक्सपिरियन्स आहे. म्हणजे हा सेकंड टाइम घेतोय ना सचिन आपण. शिवचरण लहान होता, म्हणजे अगदी तो सहा महिन्याचा होता ना त्यावेळी आम्ही आलो होतो, ते पण मस्त अनुभव होता आमचा. चला ओके.
मध्येच हा असा अचानक पाऊस चालू झाला. पाऊस ठीक आहे, पण धुकं नसावीत, कारण की मागे दहा मिनिटापूर्वी धुकं होते एकदम खतरनाक, समोरचं काही दिसत नव्हतं. पण आता पाऊस आहे, ते पण थोडंसं किचकटच वाटतंय, पण ठीक आहे, हा पण अनुभव आपण घ्यायलाच पाहिजे.